नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सकारात्मक विचार करा आणि जगणं सुंदर करा. चला तर मग विचार करा, तुमची आज सकाळी झोप उघडली आणि तुम्हाला अजून एक दिवस जगायला मिळाला आणि तुम्हाला तुमची लाईफ बदलायला अजून एक संधी मिळाली. बघा, विचार करा, परंतु तुम्हाला माहीत आहे का, या जगामध्ये हजारो असे लोक आहेत त्यांचं कालचा हा शेवट होता. बघा, तुम्हाला देवाने अजून एक संधी दिली आहे, त्याचं सोनं करा, जगून घ्या भरभरून, नाही का? बघा, काही लोक काल झोपले, परंतु त्यांच्याकडे संधी नव्हती, पुढे जाण्याची इच्छा होती, मात्र बेडवर खिळून पडल्यामुळे त्यांना पुढे जाण्याचा जो विचार होता तो त्यांचा विचारच राहिला. काही लोक अशी पण होती, त्यांना जगण्याचे साठी हजारो आशा होत्या, परंतु त्यांचा श्वास मात्र त्यांना साथ देत नव्हता. परंतु विचार करा, तुम्हाला अजून एक दिवस मिळाला, अजून एक तुम्हाला सकाळ मिळाली आणि पर्यायाने अजून एक संधीसुद्धा तुम्हाला मिळाली, नाही का? परंतु प्रश्न हा आहे की जी तुम्हाला संधी मिळाली त्या संधीचं करणार काय? तुम्हाला अजूनही ज्या घडून गेलेल्या गोष्टी म्हणजेच भूतकाळातच रममाण राहायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला कधीच काहीच मिळाले नाही, मिळाले ते दुःख नि पश्चाताप, आणि वेळ ही परत वापस येत नाही, नाही का? बघा, आता मला सांगा, तुम्हाला अजूनही स्वतःला एकच प्रश्न विचारायचा आहे का की माझी लाईफ एवढी खराब का आहे? बरं आहे का तुम्हाला असं विचार करायचा आहे का की येणारा दिवस हे पूर्णपणे बदललेला असेल? बघा, ऐकून घ्या, तुम्ही जो विचार करता की माझी लाईफ, माझं आयुष्य खूप खराब आहे, परंतु मी असं म्हणेल की तुम्ही जो विचार करता तसं कठीण काहीच नाही आहे, तेवढी खराब लाईफ तुमची नाहीच आहे. फक्त काय आहे ना की तुम्हाला त्याकडे योग्य पद्धतीने बघावं लागेल, त्यातून शिकावंसुद्धा लागेल. जी लाईफ तुम्ही आता जगताय ना ते कोणाचं तरी स्वप्नसुद्धा असू शकतं. बघा, ज्या गोष्टीसाठी तुम्ही रडत आहात की असंच नाही, माझ्याकडे तसंच नाही, तर ते कोणीतरी स्वप्न बघितलेलं आहे असेल. एखादी अशी व्यक्ती की ज्याला तुमच्यासारखं जीवन जगायचं असेल. बघा, कोणी असं सुद्धा आहे की दोन वेळचं पुरेसं खायला नाही, परंतु आमच्या पुढे जेवण आहे, सकस आहार आहे, फळ आहे, फ्रूट आहे, असं असून देखील आम्ही ते खाण्याची आमची इच्छा नाही किंवा आम्ही ते खात नाही. बघा, ही तफावत आहे. कोणी असे सुद्धा लोक आहे जे रस्त्यावर झोपतात आणि अशी माणसं आहेत की उशाला दगड आणि त्यांच्या जवळची पिशवी किंवा पिशवी असते आणि डाराडूर ते तिथे झोप घेत असतात. परंतु तेच काही जण डॉक्टरांनी दिलेल्या झोपेची गोळी घेऊन देखील त्यांना झोप येत नाही, नाही का? असं सुद्धा आहे. बघा, कोणी असेही असेल ज्यांना व्यवस्थित चालतासुद्धा येत नसेल, परंतु तुम्हाला दोन पाय व्यवस्थित तुमच्याकडे असूनसुद्धा तुम्हाला चालण्याचा कंटाळा येत असेल, तुम्हाला फिरायचा कंटाळा येत असेल, नाही का? समस्या जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या आयुष्यात आहे, माझ्या लाईफमध्ये ही समस्या आहे, तर ती समस्या तुमच्या विचारात आहे. तुम्हाला रोज सकाळी सुरुवात करायची एक संधी असते, परंतु तुम्हाला ती ओळखता येत नसेल तर, नाही का, तुम्हाला आजच एक निर्णय घ्यावा लागेल. तुमच्या लाईफला खूप चांगले बनवण्यासाठी विचार करावा लागेल की त्यानुसार एक तुम्हाला पुढे पाऊल टाकावं लागेल. एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा, जे तुम्हाला मिळालं ते प्रत्येकाच्याच नशिबात नसतं. आता बघा ना, तुम्ही समस्यांचा डोंगर घेऊन बसलेले आहात, माझं असं, माझं तसं, तर ह्या समस्या तुमच्या लाईफमध्ये नाहीच आहे, तर ती आहे तुम्ही विचार कसा करता त्यावर. तुमच्या विचारात समस्या आहे. तुम्हाला असं वाटतं ना की तुमचं जीवन फार कठीण आहे आणि तुम्हाला असं पण वाटत असेल की माझ्याच एकट्याला मीच एकटा खूप परेशान आहे. परंतु सत्य हे आहे की प्रत्येकच व्यक्तीच्या लाईफमध्ये कोणत्या ना कोणतं स्ट्रगल चालूच असतं. परंतु फरक हा असतो की काही लोक तिथेच ती गोष्ट सोडून देतात, तर काही जण तिथूनच एक नवीन सुरुवात करतात. आणि सुरुवात करायला कुठल्या वयाचं बंधन आहे का? नाही, कुठल्याही वयाचं बंधन ही सुरुवात करायला नसतं. समस्या ही नाहीच आहे की तुमच्याजवळ आज काय नाही आहे. समस्या मात्र ही आहे की तुम्हाला ते दिसतच नाही.
की तुमच्याजवळ काय काय आहे. आता बघा ना, तरुण मुलं हा विचार करतात की माझी जॉब चांगली नाही आहे किंवा या जॉबपासून ते संतुष्ट नाही आहे. परंतु बघा, जगात असेही काही लोक आहे ज्यांच्याकडे अजूनही नोकरीच नाही आहे, बेरोजगार आहे. तुम्ही त्यांचासुद्धा विचार करा, नाही का? काही लोक असा विचार करतात की माझा बिझनेस चांगला चालत नाही आहे, परंतु बाहेर बघा जाऊन, काही लोक बिझनेस स्टार्ट करण्याची त्यांची हिंमतच नाही आहे, ते हिंमतच करत नाही आहे. बघा, काही तरुणांना असं वाटतं की माझं शिक्षण बेकार आहे, मी हे शिक्षण घ्यायला नव्हतं पाहिजे, मी याच्यातून डिग्री करायला पाहिजे नव्हती. परंतु असा विचार करा की काही मुलांना शिक्षणसुद्धा घेता आलेलं नाही, त्यांनी शिक्षण घेतलं नाही, काही पैशाअभावी त्यांना शिक्षण घेतलेलं नाही. आणि इथे फरक फक्त काय आहे की तो तुमच्या विचाराचा आहे. तुम्ही तुमच्या समस्येला कशा प्रकारे बघताय यावर तुमचं लाईफ डिपेंड असते. जर तुम्हाला प्रत्येक गोष्टी समस्याच जाणवत असेल ना, तर तुमचं जीवन फार कठीण होऊन बसतं. आणि जर तुम्हाला प्रत्येक गोष्ट एक चॅलेंज म्हणून तुम्ही स्वीकारलं ना, तर हीच तुमची ताकद बनेल. विचार करा, विचार करा, एखादी व्यक्ती रस्त्यावर बसून आपल्या कुटुंबासाठी स्ट्रगल करत असेल, परंतु तुम्हाला मात्र यावेळी लाईफ तुमची कठीण वाटत असेल किंवा कठीण वाटायला लागते की मला हे स्ट्रगल करावं लागतं, तर ते तुमच्यासाठी वाईट आहे, नाही का? बघा, ज्यांना हातपाय नसतानासुद्धा ते आनंदाने स्वतःचं जीवन व्यतीत करतात. कुणाला हातपाय नाही, कुणाला डोळे नाही, आणि तरीसुद्धा ते आपलं जीवन आनंदाने व्यतीत करतात, आनंदाने जीवन जगतात. परंतु तुमचं काय आहे की छोटे छोटे प्रॉब्लेमसुद्धा तुम्ही पहाडा एवढे मोठे व तुम्हाला वाटायला लागतात. समस्या ही कधीच सिच्युएशनमधून नसते, सिच्युएशन ही नसते, तर समस्या ही विचारांमध्ये असते. जर तुम्ही तुमच्या लाईफशी परेशान आहात तर सर्वात प्रथम तुम्ही तुमचे विचार बदला, कारण जर विचार बदलले की परिस्थितीसुद्धा बदलायला वेळ लागणार नाही.
ज्या दिवशी तुम्ही विचार कराल की ही जी प्रॉब्लेम आहेत त्यातून मला काही शिकायचं आहे किंवा ती प्रॉब्लेम मला शिकवायसाठी आली आहेत, तर बघा त्याच दिवसापासून तुमची लाईफ बदलायला वेळ लागणार नाही. तर मग आत्ताच विचार करा. तुम्हाला फक्त प्रॉब्लेमचाच विचार करायचा आहे की त्यावर सोल्युशनसुद्धा काढायचं आहे. तुम्हाला असं वाटतं ना की काही लोक तुमच्यापेक्षा खूप पुढे गेले आहेत, त्यांनी खूप प्रगती केली आहे, ते खूप हुशार आहेत आणि तुम्ही त्या मानाने खूप मागे राहिला आहेत असं तुम्हाला वाटतंय ना? तर मग नीट कान देऊन ऐका. प्रत्येक व्यक्ती ही त्याच्या टाइम्समधून जात आहे. कोणी 22व्या वर्षीच ग्रॅज्युएशन झालं आहे, परंतु 5 वर्ष त्यांना नोकरी साठी लागली आहे, त्यांना नोकरी मिळायला लागली आहे. पण कोणी वयाच्या 25व्या वर्षी करोडोपती बनला, परंतु 50व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. कोणी काय केलं आहे की 50व्या वर्षी एखादी कंपनी स्टार्ट केली आहे आणि वयाच्या 90 वर्षापर्यंत तो जगला आहे. प्रत्येकाचं लाईफ ही वेगवेगळी असते. प्रत्येक जण हा वेगवेगळ्या रेसमधून धावत असतो. परंतु प्रॉब्लेम तेव्हाच क्रिएट होतात जेव्हा तुम्हाला वाटतं की माझी रेस ही इतरांच्या मानाने मागे आहे किंवा मी इतरांच्या मानाने खूप मागे आहोत, तेव्हा प्रॉब्लेम असतात. परंतु मी असं म्हणेन की तुम्ही सर्वप्रथम तुलना करणं आताच बंद करा. तुलना करणं खरंच सोडून द्या. माझ्या जीवनात प्रॉब्लेम का येतात यापेक्षा आलेल्या प्रॉब्लेम कशा पद्धतीने त्याच्यावर सोल्युशन काढायचं आहे, ते कशा पद्धतीने आपल्याला प्रॉब्लेम सोडवायचे आहे यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि स्वतःची लाईफ खूप चांगल्या पद्धतीने जगा. मला इथे एकच मेसेज या व्हिडिओमध्ये द्यावासा वाटतो आणि तो म्हणजे काय आहे की लाईफ ही एकदाच मिळते आणि ते किती प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमशी लढायला शिका आणि त्या प्रॉब्लेमसोबत सोल्युशन काढून पुढे सुंदर असं जीवन जगायला शिका. कारण जीवन हे एकदाच मिळतं आणि ते कशा पद्धतीनं जगायचं आहे हे मात्र आपल्या हातात असतं. रडत रडत जगायचं, कणत कणत जगायचं की आनंदाने जीवन जगायचं, की जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम दूर करत, ते प्रॉब्लेमला दोन हात करत, त्या प्रॉब्लेमशी लढा देत तुम्हाला जगायचं आहे.
की ते प्रॉब्लेमवर कुरवाळत बसायचं आहे. दुःख कुरवाळल्याने मोठं होतं आणि ते दुःख दूर केलं तर मात्र आपल्याला सुखाचा रस्ता निश्चितच दिसतो. मला हे ह्या व्हिडिओमधून हेच सांगायचं होतं की जगणं सुंदर करा. प्रॉब्लेम हे प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात. प्रॉब्लेम वेगवेगळे असतात, प्रत्येकाची प्रॉब्लेम हे वेगवेगळे असतात, सारखी प्रॉब्लेम नसतात. परंतु प्रत्येक प्रॉब्लेमला मात्र सोल्युशन हे नक्कीच असतं, त्याच्यावर उपाय हा नक्कीच असतो. आपण आपल्याला त्या दृष्टीने त्या प्रॉब्लेमकडे बघायचं असतं की या प्रॉब्लेममधून आपल्याला कसं जायचं आहे किंवा या प्रॉब्लेममधून आपल्याला आपली सुटका कशी घ्यायची आहे ते आपल्याला शोधायचं असतं. तर बघा, व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, सकारात्मक विचार करायचा निश्चितच तुम्ही सकारात्मक विचार करायला शिका. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.